नमस्कार मी दीपा न्यूज मराठी स्वागत आहे जळगाव शहरासह जिल्ह्यात आज तीन जून पासून पाऊस जोरदार घेण्याची शक्यता असून जुलैतील काही दिवस पाऊस सक्रिय झाले असा अंदाज वर्तवला आहे जिल्ह्यात मान्सून सक्रिय झाला असला तरी आतापर्यंत दमदार पाऊस झालेला नाही जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे पश्चिम बंगाल आणि बांगलादेशाच्या किनाऱ्यावर कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले आहे हे कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरातून वायव्य दिशेने सरकण्याची शक्यता आहे यामुळे महाराष्ट्रात पावसाचे जोर वाढण्याची शक्यता आहे हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील चार ते पाच दिवस महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे विशेष आजपासून जळगावमध्ये देखील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे विदर्भात पुढील दोन दिवस मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो मराठवाड्यात हलक्यात ते मध्यम पावसाची शक्यता आहे असा अंदाज विभागाने व्यक्त केला आहे सोमवारी सिंधुदुर्ग रत्नागिरी कोल्हापूर सातारा जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे संपूर्ण विदर्भ आणि रायगड आणि पुणे जिल्ह्यात याला येलो अलर्ट देण्यात आला आहे जळगाव शहरासह जिल्ह्यात तीस जून पाऊस असून पाऊस जोरदार येण्याची शक्यता असून जुलैतील काही दिवस पाऊस सक्रिय राहील असा अंदाज वर्तवला आहे अरुण इंगणे यांचा रिपोर्ट न्यूज मराठी जळगाव Oh, oh,